संभाजी महाराज यांची ही मूर्ती पहा, कसली मोठी मूर्ती आहे, खतरनाक. खाली थांबलोय मी मागे, खूप उंच आहे. बी केवढी दिसायली बघा ह्याच्या समोर, फक्त JCB. खतरनाक. नुसतं खालचा किल्ला बघा, किल्ला. महाराज यांची मूर्ती आहे, कसली उंच आहे, किल्ला केल्यासारखं केले. आणि ही फक्त बाजू बघा ह्याची. नुसतं संभाजी महाराजाचा हात बघा, कसला हात, कसला मोठा आहे. हे फक्त बाजू आहे त्यांची, हाताची बाजू बघा किती मोठी आहे. कुठं आलो आपण?
मूर्ती फक्त 140 फुटाची उंच आहे आणि ते खालचा जो किल्ला बांधलेला आहे तो 40 फूट, असं 180 फुटाची एवढी मोठी उंच छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती आहे. आणि हा हाताचा फक्त आकार आहे, एवढा हात आहे फक्त. हा लांबून घेतलेला व्ह्यू आहे. 180 फूट उंच आहे, 40 फूट किल्ल्याची उंची आहे आणि 140 फूट छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचा आहे. मेन गेट आहे, ही परिसर तिथला सर्व. आणि मग पुन्हा मध्ये एंट्री. खूप मोठं ग्राउंड आहे त्या साईडला, रोड वगैरे एकदम टॉप क्लास करण्यात आला.
ही जे बिल्डिंग तयार करण्यात आले किल्ल्यासारखं, त्याला दगड लावण्यात येत आहेत. आणि ही मूर्ती संभाजी महाराजाची खूप उंच मध्ये एंट्री गेट आहे इथून. अजून काम चालूच आहे, पण एकदा टच दगड बसवल्यावर खूप छान दिसेल हे. आणि एवढा मोठा ग्राउंड पुढे, हा सगळा ग्राउंडचा परिसर आहे.